वाशिम जिल्ह्यात मुसळधार पावसाचा तडाखा, उतावळी नदीला पूर, महामार्गावरील वाहतूक ठप्प. वाशिम जिल्ह्यात गेल्या वीस तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले असून अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. सततच्या पावसामुळे जिल्ह्यातील सर्व प्रमुख नदीनाले तुडुंब भरले आहेत. विशेषतः नागपूर संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावरील पिंपरी सरहद्द गावाजवळील उतावळी नदीला अचानक पूर आल्याने या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. गेल्या सहा ते सात तासांपासून ही वाहतूक ठप्प असून प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा दाखल असून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत. दरम्यान जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना पूरग्रस्त भागात जाणे टाळावे आणि सुरक्षित अंतर राखावे असा इशारा देण्यात आला आहे. स्थानिक प्रशासन परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून असून हवामान खात्याने पुढील काही तासात आणखी मुसळधार.